Baramati dost vartaमध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी कारखेल गावातील शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याबद्दल ते नक्की काय सांगतायत, काय नक्की घटना घडलेली आहे?
काय नाही, 2-4 दिवस झालं माझी मोटर चोरीला गेली. त्याच्या अगोदर एक माणसाने वायर तोडली, मोटर बंद केली आणि आमच्या पाळीच्या टायमाला ती फ्यूज काढतंय डिप्यूलं. अशी कामं चाललेली आहेत आणि जाणून बुजून आता तिथं 2-3 माणसाच्या 2-4 मोटर आहेत. त्या मोटरावर असताना माझीच पाण्यातली मोटर नेली. मी अल्पभूधारक शेतकरी असून माझं पीक जळलं पाहिजे की ह्या हेतून चाललेलं आहे. त्याच्यातनं मी डिपार्टमेंटला काल तक्रार देऊन आलेलो आहे. डिपार्टमेंटनी त्याची दखल घेऊन गुन्हेगार शोधून त्यांच्याकडे ती कारवाई केली पाहिजे. अशी जर लोकांच्या लुस्कानी व्हायला लागल्या, काय करायला लागल्या, तर शासनाने त्याचे नियोजन केलं पाहिजे.
या ठिकाणी जिरायत पट्ट्यातील अनुसूचित जातीचे प्रवर्गातील हे अल्पभूधारक शेतकरी आहेत श्री अशोक शिंदे यांच्यावरती हा त्यांचे पीक जळून जावे या उद्देशाने जी कुरघोडी करण्यात आलेली, अन्याय करण्यात आली, तर याची प्रशासनाने त्वरित दखल घेऊन त्यांना न्याय व्हावा अशी जनतेतून मागणी होत आहे. धन्यवाद. मी अजित लोंढे.